नमस्कार मंडळी, तर आजपर्यंत आपण भरपूर अशा झटपट होणाऱ्या मेदू वड्याच्या recipe पाहिल्या. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा उडदाच्या डाळीपासून हा कुरकुरीत मेदू वडा. आवाज ऐकल्यावर कळतच आहे की किती हा कुरकुरीत झालेला आहे आणि यासोबतच टेस्टी आणि झटपट होणाऱ्या सांबारची recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फक्त संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपल्याला उडदाची डाळ ही भिजत घालावी लागते. तर सहा तासांपूर्वी मी ही उडदाची डाळ भिजत घातली होती आणि सहा तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळ किती छान फुलून आलेली आहे. आता या उडदाच्या डाळीला आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. वाटताना यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी राहिलं तरी काही हरकत नाही, कारण ही जी डाळ आहे ही आपल्याला सैलसर वाटून घ्यायची असते आणि त्याची कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असावी, म्हणजे जास्त सैल नको आणि जास्त घट्ट देखील नको. तर याच पद्धतीने मी संपूर्ण उडदाची डाळ ही वाटून घेतलेली आहे. तर मंडळी, आता ही संपूर्ण डाळ वाटून झाल्यानंतर व्यवस्थित एका चमच्याने आपण मिक्स करून घ्यायची. संपूर्ण मिक्स झाल्यानंतर आपल्याला या डाळीला थोडं रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजे जे वडे बनतील ते अगदी कुरकुरीत बनतील. तोपर्यंत पंधरा मिनिटात सांबार कसा बनतो ते आपण बघूया. त्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी भरून डाळ स्वच्छ धुवून तयार आहे. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे, तीन मीडियम साईजचे टोमॅटो जाडसर कापलेले आहे आणि सोबतच चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकायची, म्हणजे चव खूप छान येते. एक ग्लास भरून पाणी टाकायचं, पाण्याची लेव्हल चेक करायची, पाणी हे जास्त प्रमाणात देखील नको. आता पाव चमचा हळद व एक चमचा तेल टाकून आपण कुकर लॉक करायचा. मध्यम आचेवर तीन कुकरच्या शिट्या काढून घ्यायच्या आणि जशा या तीन शिट्या होतात तेव्हा डाळ अगदी मस्तपैकी मऊसूत अशी तयार झालेली असते. शिवाय या ज्या भाज्या आपण टाकलेल्या असतात त्या देखील शिजलेल्या असतात. आता रवीच्या मदतीने व्यवस्थित या भाज्या आपण लोणून घ्यायच्या. तर लोणायचं म्हणजे अगदी प्लेन करायचं नाही, थोडं जाडसर दरदर आपल्याला हवं आहे त्यानुसार हे लोणून घ्या. तर डाळ आपली तयार आहे, भाज्या देखील यात शिजलेल्या आहे. आता फक्त तडका आपल्याला द्यायचा आहे. तर झटपट होणारा हा सांबार तुम्ही देखील नक्की ट्राय करा, अगदी भारी बनतो. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, दोन पळ्या तेल यात घातलेलं आहे. तडका द्यायचा आहे आपल्याला जिरं आणि मोहरीचा. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आणि मगच यामध्ये घालायचे आपल्याला अख्ख्या मिरच्या, लाल अख्ख्या मिरच्या घाला. थोड्या मिरच्या फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण घालूया हिंग, अगदी पाव चमचा हिंग घालायचा. कढीपत्त्याची पानं घालायची, म्हणजे फ्लेवर तर छान येईलच, शिवाय चव देखील मस्त येते. आता गॅस मी थोड्या वेळाकरता बंद केलेला आहे, कारण यामध्ये आता मी घालत आहे सांबार मसाला आणि दोन चमचे तिखट. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकतात. या सांबार मसाल्यामुळे अगदी भन्नाट याची चव असते. यात वेगळं काही मसाले घालण्याची आवश्यकता नाही, कारण सांबार मसाल्यामध्येच सगळे कंटेन असतात. तर काही सेकंद आपण मसाला आणि तिखट परतून घेतलं तेलामध्ये आणि नंतर कुकरमध्ये शिजलेले डाळ आणि भाज्या यामध्ये टाकून घेतल्या. बस एवढेच जिन्नस आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता संपूर्ण डाळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिंच आणि गुळाचं पाणी. सगळ्यात शेवटी टाकायचं.
तर मंडळी इथं चिंचेचं पाणी आपण नेहमीच सांबारमध्ये टाकतो, पण यात मी गूळ देखील वापरलेला आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असला आवडत असेल तरच टाका. चमचाभर मीठ घालून आता हे मीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फक्त आता सांबारला उकळी येऊ द्यायची. म्हणजे चांगली तीन ते चार मिनटं व्यवस्थित सांबार उकळून झाल्यावर असा घमघमाट किचनमध्ये सुटतो आणि असा झटपट सांबार आपला तयार होतो. तर अगदी कमी मेहनतीमध्ये झटपट आणि टेस्टी सांबार आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि मेदूवड्यासोबत असा सांबार तुम्ही नेहमीच बनवा. सांबार तर मस्त गरमागरम तयार झालेला आहे. आता यासोबत गरमागरम वडे देखील आपल्याला हवे, तर चला सुरुवात करूया मेदूवडे बनवण्यासाठी. तर इथं आपली जी डाळ आहे ती देखील तुम्ही बघू शकता तयार आहे. पण वडे बनवण्याच्या आधी एक ट्रिक तुम्ही वापरा, म्हणजे ही जी डाळ आहे ती पाच ते सात मिनटं अशाच प्रकारे आपल्याला फेटून घ्यायची आहे. म्हणजे ही हलकी होते. तर हलकी कशी होते ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवते. पण पाच ते सात मिनटं चांगली एका डायरेक्शनला फिरवल्यानंतर पाण्यात टाकायची आणि तुम्ही बघू शकता पाण्यात जर ही डाळ अशी तरंगत आली तर लक्षात घ्यायचं आपली डाळ जी आहे ती अगदी परफेक्ट आहे मेदूवडा बनवण्यासाठी, अगदी हलकी झालेली आहे. अशीच हलकी डाळ आपल्याला पाहिजे perfect medu vada बनवण्यासाठी. आता या हलक्या आणि फुललेल्या डाळीच्या बॅटरमध्ये आपण घालूया चव येण्यासाठी बारीक चिरलेल्या मिरच्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. कोथिंबीर टाकायची आणि किसलेलं अद्रक, बस एवढेच जिन्नस घालायचे. जास्त मसाले किंवा इतर साहित्य यात घालून याची चव बिघडवायची नाही, कारण हा वडा असाच खूप छान लागतो. चवीपुरता मीठ घालायचं. तर इथं एक चमचा आणि थोडं पाव चमचा मीठ घालून मी आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मिक्स करताना आपल्या लक्षात येतं की ही डाळ अगदी हलकी झालेली असते, अगदी भराभर हे सगळे जिन्नस मिक्स होतात आणि असे हलके हलक्या डाळीचे जर मेदूवडे बनवले तर असे मस्त टम्म फुगतात. तर हे मिश्रण आता तयार आहे वडे बनवण्यासाठी. तर वडे बनवण्याच्या दोन पद्धती तुम्ही सांगणार आहे. सुरुवातीला हाताला मी थोडं पाणी लावून घेतलं, पाणी लावा किंवा तेल लावा, व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा झाल्यावर गॅसकडे वळायचं. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं असतंच आणि तेल जसं गरम झालेलं असतं त्यामध्ये मेदूवड्याचा आकार द्यायचा, म्हणजे मधोमध होल लावायचा आणि वडा अलगद तेलात सोडायचा. याच पद्धतीने दुसरा वडा मी देखील सोडलेला आहे आणि याच पद्धतीने तिसरा वडा देखील तुम्ही बघू शकताय मी आता सोडत आहे. तर मंडळी काही कठीण नाही, हाताने देखील छानपैकी वडे निघतात. असे हे वडे तुम्हाला जर जमत नसतील तर तुम्हाला मी दुसरी पद्धत देखील पुढे सांगणार आहे. पण आता तळताना लक्षात घ्या, मध्यम आचेवर हे वडे आपल्याला तळायचे असतात. आधीच आपण ही डाळ थोडी हलकी केलेली असते, म्हणजे वजनाला अगदी हलकी झाल्यामुळे वडे आरामात वर तरंगत येतात. मध्यम आचेवर असे सोनेरी होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे.
असे मस्त कुरकुरीत आणि गरमागरम वडे खायची काही वेगळीच मजा असते. मंडळी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि असे गरमागरम वडे अगदी रेस्टॉरंटसारखे घरच्या घरी बनवा. recipe आवडली तर लाईक करत चला. आता पुढे जर तुम्हाला हाताने हे वडे टाकायला जमत नाही तर चमच्याचा वापर करू शकतात. चमच्याला आधीच तेल किंवा पाणी लावायचं, मेदूवड्याचा आकार द्यायचा आणि तेलात अलगद सोडायचा. तेलात वडा सोडताना अगदी हळूवार सोडायचा, घाई करायची नाही. तर जो पहिला वडा असतो तो आलटून पालटून तळल्यानंतर छानपैकी तुम्ही बघू शकताय तळून झालेला आहे, तो मी काढून घेतला. त्याच प्रकारे सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक समान रंगाचे अगदी कुरकुरीत हे वडे असतात. अगदी तुम्ही बघू शकताय जवळून किती छान बाहेर रेस्टॉरंटला मिळतात आणि जसे साऊथ भागामध्ये म्हणजे दक्षिण भागामध्ये बनवले जातात त्याच पद्धतीने आपण आजचे हे वडे बनवलेले आहेत. काही कठीण नाही, जर अशा काही टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर छान perfect वडे तुमचे होतील. तर रेस्टॉरंटमध्ये जसा हा वडा खाल्ला जातो त्याच पद्धतीने आज आम्ही याचा आस्वाद घेणार आहे. तर मंडळी, recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान आणि भरपूर मेदू वडा recipe बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तसं भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि perfect recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.